नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज आहे एकादश आणि श्यामबाबांचा अभिषेक वगैरे झालेला आहे आणि छान इथं त्यांना आपण सजवलेलं आहे. हा, त्यांना अत्तर लावले, चंदन लावले आणि प्रसाद हा आपण त्यांना दाखवलेला आहे मिठाईचा. तर अशी त्यांची इथं पूजा झालेली आहे श्यामबाबांची. आणि आज होता शुक्रवार आणि इथं आपण धन लक्ष्मी कुंचनची पण पूजा केलेली आहे. तर आपण इथं प्लस वैभवलक्ष्मीची पण पूजा असं धरू शकतो. तर आपल्या इथं दोन्ही पण पूजा झालेल्या आहेत, शुक्रवारची आणि एकादशीची. तर इथं आज आपण पाहणार आहोत आजचा आपला मेनू काय आहे तो. इथं धने, मोहरी आणि आपण जिरे, हळद घालून घेतलेले आहे तेलामध्ये. आणि इथं लसण, कांदा, टोमॅटो सगळं आपण परतायला टाकलेलं आहे, पेस्ट अद्रक लसणची. इथं पहा, आपण हे धना पावडर घातलेले आहे, लाल मिर्च पावडर घालून घेतलेले आहे. भरपूर साल्या सारे आपले सगळे मसाले घातले ह्याच्यामध्ये आणि छान असा मसाला परतून घेतलेला आहे. आणि इथं पहा, आपण चवळी शिजवून घेतलेले आहे कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या देऊन आणि छान अशी आपल्याला चवळीची भाजी बनवायची आहे. मस्त मसाला छान परतला का भाजी खायला टेस्टी लागते, त्याच्यामुळे मसाला चांगला परतून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण इथं चवळी घातलेल्या आहे आणि जसं पाणी लागेल तसं आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर आपल्याला कसं मेसमुळं भरपूर प्रमाणात भाजी करावी लागते, त्याच्यामुळं इथं पहा, मी इथं शेंगदाण्याचं कूट वगैरे घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपण भाजणीचं पीठ असतं ते पण मी इथं घातलेलं आहे. आपण तुम्हाला मी दाखवलं होतं भाजणीचं पीठ कसं तयार करायचं ते ते पण पाण्यामध्ये मिक्स करून घालायचं, म्हणजे आपलं भाजीमध्ये गाठी होत नाहीत, नाहीतर मग ते पिठाच्या गाठी होतात. चवीनुसार मीठ वगैरे घालायचं, कोथिंबीर घालायची भरपूर. तर पहा, इथं आपला भात वगैरे रेडी तयार आहे झालेला, छान वरण वगैरे. आणि कस्टमर आले का मग हे असं आपल्याला ताटं वगैरे लावून घ्यावं लागतात. तर आज आपण इथं कारले.